हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रोज रोजच ती कामं करून कधी कधी खरंच खूप कंटाळा येतो. म्हणजे असं वाटतं ना की काय यार, हीच रोजचीच कामं आहेत आणि घरातून बाहेर कुठं जाणं पण होत नाही. म्हणजे असं कधीतरी मनाला वाटतं की हां चल कुठंतरी खूप लांब फिरायला जाऊयात. परत नंतर ना मनात विचार येतो की नको, जे काय चार भिंतींच्या आत आहे ना आपण सेफ, तेच राहूयात. कारण बाहेर जाणं पण आता पहिल्यासारखं एवढं सोपं राहिलेलं नाही आहे. म्हणून मनात विचार केला की चला आहे ना हे रोजचंच, तेच करून टाकता आपण, ते पण एन्जॉय करून करता, नाहीतर उगीच करायचं म्हणून करायचं म्हटलं की मग काय मन लागत नाही. सो एकदम हॅप्पी हॅप्पी होऊन छान असं आवरून घेतलं आणि मग घरातली कामं करायला सुरुवात केली. ह्यांना सेकंड शिफ्ट सुरू आहे, त्याच्यामुळे मग माझा हा आठवडा तर पूर्ण निवांत जाणार आहे. म्हणजे सकाळचा तरी उशिरा उठायचं आणि मग धनुचं फक्त आवरून द्यायचं आणि मग ते सोडून येणार, आणायला पण जाणार. फक्त जेवण वगैरे सकाळचं बनवायचं. आज ह्यांचा सोमवारचा असतो अहोंचा उपवास, म्हणून फक्त चिप्स तळून दिले होते त्यांना, कारण बाकीचं काय खायचं नव्हतं. धनु स्कूलमधून आल्याच्या नंतर मग मी कामं करायला घेतली. मला कामं करायची मूड होत नव्हता, म्हणून मी माइंड फ्रेश करून चल म्हटलं आपण टीव्हीवरती पण छानशी गाणी लावूयात आणि मग काम करायला घेऊयात. पण धनुषला मला काही रिमोट द्यायचा नव्हता, पण त्याला रडून दिलं मी तसंच आणि मग मी टीव्हीवरती गाणी लावून कामं करायला सुरुवात केली. एखादा विचार जर आपल्याला सारखं सतावत असेल ना, तर नेहमी असंच करायचं की टीव्हीवरती गाणे लावायची किंवा मोबाईलवरती गाणे लावून हेडफोनला म्हणजे हेडफोन वगैरे कनेक्ट करून मग गाणे ऐकत ऐकत काम एन्जॉय करायचं. म्हणजे जे मनातले विचार असतात ना ते पटकन निघून जातात आणि आपसुकच आपण ते जे काही सॉन्ग वगैरे लागलेलं असेल आणि ते गुणगुणायला सुरुवात करतो. मला धनुसोबत टाईम स्पेंड करायला पण खूप जास्त आवडतं, पण कामं करताना त्याला मध्ये लुडबुड केले की मग मला नकोसं वाटतं. यासाठी मग मी टीव्हीवरती गाणे लावते एकदम मोठ्या आवाजात. मी आत्तापर्यंत मला असं आठवतच नाही की कधी मी टीव्हीवरती गाणे लावलेत आणि 10-12वरती वॉल्यूम ठेवला असेल. नेहमी माझा वॉल्यूम 40 ते 45वरतीच असतो. एवढ्या मोठ्याने मी सॉन्ग लावते, त्याच्याशिवाय मला ऐकायला मजा येत नाही किंवा कामं करायला मजा येत नाही. तुम्हाला पण आहे का ही सवय? नक्की कमेंटमध्ये सांगा. हॉलमधला पसारा आवरून झाल्याच्या नंतर मग मी लगेच किचनमध्ये आवरायला आले, कारण सकाळी जे काही बनवलं होतं ना ते तसंच्या तसंच ठेवलं होतं. कधी कधी निवांतपणात कामं करायला पण खूप जास्त आवडतात आणि असं म्हणजे आहे ना ते रोजचं, चल मग आता थोडंसं उशिरा करूयात, मग तो पण जो काही आनंद असतो ना तो पण खूप वेगळा असतो. आणि रोजचं जे शेड्यूल असतं ना की हे काम ह्या ह्या वेळेत करायचे, मग कधीतरी मी असं करते की जर आवरलंच असेल ना लवकर तर मग दुसरं काम पहिल्यांदा करून घेते. आता आज पहिल्यांदा कपडे वगैरे भिजत घालून घेतली होती आणि मग कपडे धुवून टाकली पहिली आणि मग हे बाकीचं आवरायला घेतलं. म्हटलं जाऊ दे थोडंसं चेंजेस काहीतरी, तेव्हा पण मूड येतो छान कामं करायला. रात्रीच तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की काल किराणा माल भरला होता आणि त्याच्यामध्ये मीच धनुषवरती दया दाखवून ह्यांना म्हटलं की घ्यावं खरंच त्याच्यासाठी मॅगी म्हणून, कारण 2 महिने झालं असतील त्याला मॅगी खाऊ घातलीच नव्हती. पण अशी दया केलेली कधी कधी आपल्यालाच महागात पडते आणि आपल्यालाच कधीतरी ओरडा भेटतो. धनुषला ना शिजवलेली मॅगीपेक्षा जास्त कच्ची मॅगी खायला आवडते आणि जेव्हा जेव्हा तो कच्ची मॅगी खातो ना तेव्हा त्याच्या पोटाला त्रास होतो. म्हणून हे म्हणतात की तू त्याला कच्ची मॅगी देत जाऊ नकोस, पण तो हे घरी नसल्यानंतर तो खूप हट्ट करतो आणि मग नाईलाजाने मला द्यावीच लागते. आणि आज असं झालं की हे ऑफिसवरून आले रात्री 10:30 10:45 वाजता, तरी पण धनुषने दुसरं पॅकेट खायला घेतलं होतं, म्हणून हे मला ओरडले की तू देत जाऊ नकोस त्याला म्हणून, आणि मागितले तर तू त्याला शिजवून देत जा. पण त्यावेळेस मी फ्री नसते किंवा त्यावेळेस माझा करून द्यायचा मूड नसतो, म्हणून मग मी त्याला कच्चीच खायला देते. पॅकेट ठेवून दिलं आणि माठ धुवायचा होता मला आज, म्हणजे गॅस तर घासायचाच होता. रात्री काय मी भांडी वगैरे घासून झोपले नव्हते, गॅस पण तसाच ठेवला होता. मग आता हे सकाळचं सगळं आवरताना म्हटलं गॅस घासून घेऊयात. जेव्हा मध्ये आधी कधी व्यवस्थित घासला नसेल ना तेव्हा तसेच काळे डाग पडले, ते काय लवकर जातच नाहीत. किती जरी प्रयत्न केला ना एकदम जोर लावून घासायचा तरी पण ते काय लवकर पटकन निघून जात नाही. वरचं वरचं असं क्लीन करून घेतलं. आज टाईल्स पण चकाचक अशा क्लीन करून घेतल्या होत्या, नाहीतर मग ते थोडंसं जरी डाग पडलेलं असेल ना तर कसं तरी वाटतं. इकडे माठ क्लीन करायला घेतला मी. मी यूट्यूबवरतीच व्हिडिओ बघितला होता. म्हणजे नॉर्मली मी पहिले ना साबण आणि घासणीनेच माठ घासून घ्यायचे, पण यूट्यूबवरती व्हिडिओ बघितल्यानंतर ना समजलं की माठाला घासणी आणि साबण अजिबात लावायचं नाही म्हणून. ही टिप मला तुमच्यासोबत पण शेअर करायला खूप जास्त आवडेल. मिठाने क्लीन करायचा, मिठाने जर क्लीन केला ना तर छान माठ क्लीन होतो, त्याचा स्मेल वगैरे पण अजिबात येत नाही. जेव्हा मला काही गोष्टी कळत नाहीत ना त्यावेळेस मला कोणी ना कोणीतरी म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीतलं कोणी ना कोणीतरी एक छान सजेशन देतं आणि ते मला खरंच उपयोगात पडतं. तसंच माझ्याकडून काही मोठ्या मोठ्या तर टिप्स तुम्हाला भेटणार नाही, कारण अजून मला त्या गोष्टींचा एवढा समज नाही आहे. पण जेवढ्या छोट्या छोट्या गोष्टी असतील किंवा ज्या मला समजतात, ज्या मी ऐकल्यात, ज्या मी बघितल्यात, त्या मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. ही जर ट्रिक तुम्हाला अजून माहीत नसेल ना तर नक्की अशी करून बघा. मी पण फर्स्ट टाईम ट्राय केलं होतं आणि ते खरंच खूप मला सोपं वाटलं. घासणीने आपण घासलं तर साबणाचा थोडासा स्मेल आतमध्ये राहतोच आणि मग किती जरी आपण चकाचक जरी क्लीन करत असेल ना तरी स्मेल हा थोडाफार येतोच. हे आपलं झटपट काम आहे, म्हणजे मिठाने क्लीन करून घ्यायचं बाहेरून आणि आतून व्यवस्थित पाण्याने खळखळ धुवून घ्यायचं आणि लगेच मग माठामध्ये पाणी ओतलं तरी काहीच हरकत नाही. आता हे रोजचं वाढीव काम झाले, रोजचं नाही म्हणता येणार, 2 दिवसातून एकदा, कारण 2 दिवसातून एकदाच मी माठ क्लीन करणार.
पण हे पाणी टाकायचं म्हटलं की एवढा मोठा मोठा माठ तर एका जागेवरून उचलू शकत नाही, दुसऱ्या जागेवर ठेवू पण शकत नाही. सो मग हे काय छोट्या जारमध्ये पाणी घ्यायचं आणि मग ते माठामध्ये वतायचं. हे रोजचंच म्हणजे 2 दिवसातून एकदाचं हे रोजचं फिक्स काम होऊनच जाणार आहे. माठामध्ये पाणी भरायला लावलं, हे जवळजवळ 10 एक तरी जार आरामात बसतात त्याच्यामध्ये. पाणी भरण्यासाठी लावलंच होतं कारण फिल्टर पण पूर्ण खाली झाला होता. मग बटन वगैरे ऑन करून ठेवलं आणि मग तोपर्यंत म्हटलं बसण्यापेक्षा काहीतरी काम करून घेऊयात म्हणून मग बेडरूममध्ये आले, कारण फक्त एकच बेडरूम राहिली होती क्लीन करायची, बाकी सगळं हॉल आणि किचन बऱ्यापैकी क्लीन झालं होतं. आणि कपडे काय आधीच धुतले होते पण टॉयलेट बाथरूम क्लीन केलं नव्हतं, मग ते पण पेंडिंग होतं. काय होतं ना, जेव्हा फरशी वगैरे पुसून घेते ते म्हणजे फरशीवरती केस वगैरे असतात ना, मग ते बाथरूममध्ये फरशी पुसलेलं पाणी टाकलं ना की सगळे केस बाथरूममध्ये जातात. म्हणून मी काय करते, जेव्हा फरशी पुसून होईल ना त्याच्यानंतर ना मग बाथरूम वगैरे क्लीन करून घेते. आज बेडशीट नवीन टाकलं होतं आणि हे बेडशीट काय लवकर बसतच नाही, माझ्या तर खूप चिडचिड होते हे सेट करताना, पण तरी पण आज एकटीनेच टाकलं होतं. नाहीतर काय होतं, एकीकडून बाहेर येतं, एकीकडून जास्तच आतमध्ये जातं, अगदी प्रॉपर व्यवस्थित शेपमध्ये बसत नाही. कारण हे इलॅस्टिकचं बेडशीट नाही आहे, हे नॉर्मल बेडशीट आहे. घेताना तसं घेतलं असतं दोन्ही तरी पण बरं झालं असतं, पण ह्या गोष्टी आपल्याला नंतर ना कळतात. आयुष्यातली प्रत्येक गोष्ट असू दे, ती नेहमी आपल्याला उशिराच कळते, लवकर काही समजत नाही. इथे रात्रीच्या जेवणाची तयारी करायला घेतली आणि तुम्हाला तर माहिती आहे माझी तब्येत बरी नाही आहे. सो हे बोलले होते की तू फक्त चपाती आणि भात असेल जे काय ते बनवून ठेव, म्हणून मी भाजी येताना पार्सल घेऊन येतो. आणि काय माहिती एखाद्या गोष्टीची जर सवय लागली ना आपल्याला तर ती गोष्ट आपण कंटिन्युअसली करत राहतो, होय ना. आमचं पण तेच आहे. धनुषला ना म्हणजे आम्हाला घरात तिघाला पण पनीरची भाजी कधीच आवडली नव्हती आणि आम्ही करत पण नव्हतो आणि कधी खात पण नव्हतो. बाहेर जरी जेवण करायला गेलो ना तर एकदम नॉर्मल खायचो, पण आता ना ती गोष्टीची सवय लागली आम्हाला. एका ठिकाणी छान पनीरची भाजी भेटते, सो मग तिथंच कधी हॉटेलमध्ये जायचं असेल ना जेवायला तर आम्ही तिथंच हॉटेलमध्ये जेवण करायला जातो आणि नेहमीच पनीरची भाजी खातो. घरी पार्सल जरी आणायचं म्हटलं ना तर दुसरी कुठली भाजी न आणता नेहमी पनीरचीच भाजी आणतो आणि स्वीटवाली आणतो, जेणेकरून धनुष पण आवडीने खातो आणि त्याला पण ती पनीरची भाजी खूप जास्त आवडते. एकीकडे भाताचा कुकर लावून घेतला, चपाती तर आधीच बनवून घेतल्या होत्या. झालं होतं असं की मी मम्मीसोबत जास्त दिवस झालं कॉलवरती म्हणजे अर्धा एक तास असं बोललेच नव्हते, फक्त 1-2 मिनिटाचा कॉल व्हायचा आणि लगेच ठेवला जायचा. पण आज मम्मी बोलले की तिला पण वेळ आहे म्हणून मग आम्ही मस्त एक तासभर गप्पा मारल्या. त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ वगैरे शूट करत बसले नाही. म्हटलं मम्मीबर बोलते तोपर्यंत कामं करून घेऊयात, कारण व्हिडिओ जेव्हा सुरू असतो ना त्यावेळेस मला कधीच कुणाला कॉल करता येत नाही. दुपारच्या वेळेस मम्मी फ्री नसते, ती रानात जाते आणि मावशीचं पण तेच असतं, सो बोलता येत नाही कुणासोबत, म्हणून मग मी मम्मीसोबत जेवण बनवत बोलत बोलत होते. कणिक भिजवून घेतली, चपात्या लाटल्या, भांडी वगैरे घासून घेतली, तरी पण कॉल सुरूच होता. त्याच्यानंतर ना जरा वेळ निवांत बसून बोलले आणि मग म्हटलं चल ठेवते आता. मग कॉल झाल्याच्यानंतर ना परत किचनमध्ये आले.
काल मी किराणा सामान भरलं होतं ना, ते मला भरून ठेवायचं होतं डब्यांमध्ये. आज पण मी एकदम प्रॉपर व्यवस्थित असं काहीच भरून ठेवलेलं नाही आहे. फक्त जे काय वरचं वरचं हां दिसतंय जागा तिथं रच असं करून ठेवलं आहे. जेव्हा कधी, उद्या तर म्हणू शकत नाही, जेव्हा कधी मला बरं वाटेल, जेव्हा कधी माझा मूड चांगला असेल त्यावेळेस मग मी ते भरून ठेवणार. नाहीतर काय होतं, एखादं काम आपण ठरवतो ना ह्या ह्या दिवशी करायचे, त्या दिवशी अजिबात होत नाही. मी तर तशीच आहे. मी तर कधी म्हणले ना हा बाबा उद्या मी घरातली सगळी भांडी घासायला काढणार आहे, त्या दिवशी माझ्याकडून घरातलं कुठलंच काम होत नाही. त्याच्यासाठी ठरवलं की काहीच न बोलता जेव्हा मूड येईल, जेव्हा मन होईल ना तेव्हा लगेच मी काम करायला लागेल म्हणून. घरामध्ये ना वस्तू ठेवण्यासाठी भरपूर जागा आहे, पण काय झालं आहे ना, स्टोरेज सगळं दोन्ही साईडला आहे, म्हणजे वरती एकदम, आणि तिथं मोठे जर्मलचे डबे वगैरे होते ना ते सगळे तिथं ठेवलेत. माझ्याकडे ठेवण्यासाठी डबे पण भरपूर आहेत, पण झाले असं की खाली ठेवण्यासाठी म्हणजे जी काय खालची जागा आहे ना तिथं स्पेस कमी असल्यामुळे ना तिथं बऱ्याचशा वस्तू बसत नाही आहेत, म्हणजे थोड्याशाच वस्तू बसत आहेत. लास्ट टाईम मी वरून प्लास्टिकचे 2 डबे काढले होते, पण त्याच्यामध्ये काय प्रॉपर सामान मावत नाही आहे. आपल्या अपेक्षा मोठ्या असतात, म्हणजे जेव्हा आपल्याकडे वस्तू नसते तेव्हा आपल्याला वाटतं की वस्तू असावी. आता ते मी वरचे 2 डबे काढले तर असं मनात विचार केला होता की आता हे प्रॉपर सेट झालं, आता मला काही त्रास होणार नाही. पण त्या 2 डब्यांमध्ये पण आता ते सामान मावत नाही आहे, एवढं सगळं सामान होतं आहे घरामध्ये. पण ठीक आहे म्हटलं, काहीतरी ॲडजस्टमेंट करता येईल जेव्हा मी प्रॉपर व्यवस्थित ठेवणार आहे तेव्हा. सगळं वरचं वरचं भरून ठेवलं. आज कालच्या बाजारामध्ये बडीशेप वगैरे आणली होती, मग ती छोट्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवली आणि मग तोपर्यंत हे आले. मग आल्यानंतर ना मस्त जेवण करायला घेतलं. तर आज जेवणाचा मस्त साधा सिंपल असा बेत होता, म्हणजे पनीरची भाजी, चपाती आणि भात. भात जेव्हा लागणार होता तेव्हाच मग जेवताना घेणार होतो. सो अशी ताटं करून घेतली. जेवण झाल्यानंतर ना काय फक्त 2 प्लेट होत्या घासायला, मग ती पटकन घासून घेतल्या आणि मग जरासा वेळ पण शिल्लक होता, म्हणजे काय लगेच जेवण झाल्यानंतर ना झोपू तर शकत नाही, कारण खाल्लेलं ते जिरलंसुद्धा पाहिजे. म्हणून मग मी जरा वेळ कामं करते, कारण आज भांडी पण नव्हती घासायला. रोजच्या ह्याच्यामध्ये रोज संध्याकाळची भांडी असतात घासायला, त्यामुळे थोडंसं जरी डायजेस्ट होऊन जातं. पण आज म्हटलं काहीतरी हालचाल केलीच पाहिजे, नाहीतर मग परत तब्येतीला काहीतरी त्रास होईल. म्हणून मग इथे गूळ चिरून ठेवायला घेतला. धनूसाठी जेव्हा गुलगुले वगैरे बनवते ना त्यावेळेस मला गूळ लागतोच, आणि सकाळच्या वेळेत एवढी गडबड असते ना की काढा परत खिसून घ्या आणि ते ठेवा, त्यात जास्त वेळ निघून जातो. म्हणून मला असं वाटतं की खिसून ठेवलेला थोडासा बरा, जास्त तर नाही खिसून ठेवणार पण एकदम थोडासा, जेणेकरून 2-3 वेळा तरी पुरला पाहिजे एवढा, नाहीतर मग सकाळ खूप गडबड गोंधळ होते. मग नंतर ना जी काय गूळ खिसायसाठी घेतलेली भांडी होती ना ती क्लीन करून ठेवली. बेसिन पण छान असं क्लीन केलं, जेणेकरून सकाळ माझी छान होईल, म्हणजे मॉर्निंग आपली जी होते ना ती खूप एकदम एकदम छान होईल म्हणून सगळं चकाचक असं करून घेतलं.
बाकी कशाचा प्रश्न पडो ना पडो, पण उद्या सकाळी धनुच्या टिफिनला काय बनवायचं हे माझ्या मोठं टेन्शन असतं माझ्या मागे. हे सगळ्यांच्याच मागे असतं, मी एकटीच काय त्यातली नाही आहे. पण तरी पण त्यातून पण काहीतरी छोटंसं असं बनवून दिलं तरी होऊन जातं. तर संध्याकाळच्या वेळेला मग मी कपडे काढून ठेवायला घेतले, कारण काय होतं ना, सकाळची खूप धूळ जास्त बसते आणि मग संध्याकाळीच काढून ठेवली तर बरं वाटतं. असं वाटतं ना, संध्याकाळी गॅलरीमध्ये गेलं ना की बेडरूममध्ये परत येऊच वाटत नाही, कारण एवढी मस्त मंद धुंद थंडगार हवा सुटलेली असते ना, तेच असं वाटतं की बाहेर बसावं. पण धनुचे पप्पा पण TV बघत बसतात किंवा धनू पण आत बसलेला असतो आणि मला एकटीला बाहेर बसायचं म्हटलं की थोडंसं कसं तरी वाटतं. जेव्हा सोबत कधीतरी एक तिघांचा एकमेकांसोबत टाईम स्पेंड करायचा असतो ना, त्यावेळेस आम्ही हमखास बसतो, पण असं एकटीने बसायला थोडंसं कसं तरी वाटतं. चला तर इथं माझी सगळी कामं आवरून झालेली आहेत आजच्या दिवसातली तरी. तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाच आहे तर नक्की लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात परत आपण अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.